आज आपण पोलीस स्मृती दिन या ठिकाणी निमित्तानं आपण इथं एकत्रित आलेलो आहोत. या कार्यक्रमाला ज्यांनी आयोजन केलं ते पोलीस अधीक्षक माझे मित्र अमोलजी तांबेसाहेब लातूर, मंगेशजी चव्हाणसाहेब उप पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार मित्र, उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, उपस्थित अधिकारी, कर्मचारी वृंद, पत्रकार बांधव आणि उपस्थित सर्व नागरिक हो, आज आपण सर्वजण अत्यंत भावनिक आणि अभिमानाने भरावलेल्या क्षणी इथे एकत्र आलो आहोत पोलीस स्मृती दिन हा साजरा करण्यासाठी. पोलीस म्हटलं तर लोकांसमोर उभा राहत होतो. खाकी वर्दीतला चेहरा, ऊन, पाऊस, वारा हे कधी न पाहता 24 तास अखंड जनतेच्या सेवेत राहून ते आपले कर्तव्य बजावत असतात. त्यांचे कार्य तत्परतेला माझा सलाम आहे. केवळ एक औपचारिकता नाही, तर हा दिवस आहे त्या सर्व शूर पोलीस जवानांच्या स्मृतीचा, ज्यांनी आपल्या कर्तव्याच्या रक्षणासाठी, जनतेच्या सुरक्षेसाठी आणि देशाच्या स्वाभिमानासाठी आपले प्राण अर्पण केले. दररोज प्रत्येक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आपले आयुष्य जोखमीवर ठेवून समाजाच्या सेवेत कार्यरत असतो. कधी दहशतवादी झुंज देत, कधी निसर्गाच्या आपत्तीमध्ये जीव धोक्यात घालून लोकांना वाचवतात, कधी गुन्हेगारांना पकडण्यासाठी दिवस रात्र एक करत. हे सर्व करताना त्याचं एक ध्येय असतं, जनतेचा विश्वास जपणं आणि देशाची. आजच्या या दिवशी आपण त्या सर्व शूरवीरांना कृतज्ञतेने नमन करतो, ज्यांनी कर्तव्य बजावताना आपले प्राण गमावले, पण देशाच्या सुरक्षेच्या व समाजातील जनतेच्या शांततेचा दीप कधी विझू दिला नाही. त्यांचा त्याग, त्यांची शौर्यकथा आणि त्यांचं कर्तव्यनिष्ठ आयुष्य हे आपल्या प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे. त्यांच्या कुटुंबियांना देखील आपण आज आदरपूर्वक सलाम करतो, कारण त्यांच्या मागे उभं राहणं हे म्हणजेच एक देशाची देशसेवा आहे. आज या स्मृतिदिनानिमित्त आपण एक संकल्प करूया. आपल्या प्रत्येक कृतीतून, आपल्या कामातून आणि आपल्या वर्तनातून या शूर पोलीस दलांचा सन्मान राखूया. या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल लातूरचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अमोलजी तांबेसाहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे विशेष कौतुक करतो. देशाच्या सेवेत कर्तव्याच्या मार्गावर आपल्या शूर जवानांना, आठवणींना विनम्र अभिवादन देतो. महाराष्ट्रातील पोलीस हे त्यांच्या कर्तव्यातून जगाला ओळख करून दिलेली आहे. त्या कर्तृत्वाला सलाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.